न्यूज रोक वार्तांकन रोकठोक बातमी कारला बौद्धलेणी इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त हजारोंच्या उपस्थितीत महाबुद्ध वंदना संपन्न सालाबाद बाद प्रमाणे सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार पाचशे एकोणसत्तर अव्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त कारला बौद्धलेणी मावळ पुणे इथं आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थितीत महाबुद्ध वंदनेचं आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रमात आदरणीय भंते धम्मानंद यांच्यासह तीस श्रामनेर हजारो उपासक उपासिका व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते या प्रसंगी सकाळी दहा वाजता महाबुद्ध वंदना व सुप्त पठण घेण्यात आलं त्यानंतर आदरणीय भंते धम्मानंद यांनी उपस्थित उपासकांना धम्मदेसना देत भगवान गौतम बुद्ध यांच्या विश्वशांतीचा मार्ग सांगितला तसेच अहिंसा मैत्री भाव पंचशील अष्टांग मार्ग यांचे काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व लेणी संवर्धन संघटना यांच्यातर्फे भिकू संघास व उपासकांना भोजनदान करण्यात आले कार्ला लेणी लोणावळ्याजवळ वेहेरे गाव इथं बौद्ध भिकूंसाठी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरण्यात आली कार्ला लेणीमध्ये जम्बुद्वीपातील सर्वात मोठे चैत्यगृह व स्तूप कोरण्यात आलेला आहे कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्हीही प्रमुख बौद्ध शाखेंच्या एकेचं प्रतीक मानलं जातं या लेणीतील भगवान बुद्ध बोधिसत्व हत्ती पिंपळाकृती कमानी बौद्ध राजा राणे मोठे स्तंभ अशी सुबक व कोरीव शिल्पे प्राचीन भारतीय कलेची साक्ष देतात महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा